नमस्कार मित्रांनो, sanjayjamgekar ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. आज आरोहीचा बर्थडे आहे, तर त्यानिमित्ताने सर्व तयारी आजच आम्ही सुरू केलेली आहे. आ, तर आपण ते बघूया.
हा, तयारी चालू आहे, साड्यांना करून घे.
तर अशा प्रकारे सर्व हे प्रिपरेशन तयारी या ठिकाणी चालू आहे. हे बघा, या ठिकाणी समोर हे गोल्डन कलरचं एक लावलेलं आहे हे,
अरे बाबा, डेकोरेशनच झालं नाही, काय करू माझं?
लवकर लवकर.
आणि ह्या ठिकाणी सर्व बलून सर्व फुगवून झालेले आहेत.
माहित नाही कशी होते, कमी जास्त कमी.
आणि आता हे सर्व बलून हे बघा, हे व्हाईट आणि लाईट पिंक कलर हे मॅचिंग झालेलं आहे.
इथं होतंय. केक वगैरे आणले जाऊन आता सगळं आणलंय, फक्त लावायचं, चिटकवायचंय.
आणि ह्याच्यासोबत बाकीचे बरेच काही वस्तू पण आहेत. आणि हा सेवन म्हणजे हा सातवा बर्थडे सेलिब्रेट होत आहे मित्रांनो.
चिटकवायचं फक्त, लावायचं. तयार होऊन ये चांगलं.
आता या ठिकाणी हे बघा,
ते मधलं काढायचंय.
हॅपी बर्थडे ह्याचं ह्या ठिकाणी पण ही तयारी चालू आहे.
ए तयार हो, माझ्यासारखं करू. माझं एक वेगळं होतं, तुझं वेगळं आहे. काही काढायचं नाही लवकर.
या ठिकाणी ही आहे Aarohi. Aarohi, are you ready?
A sari वगैरे चांगली घालून ये, छान फोटो काढू.
Are you ready? Yes. तर आरोहीचा पण हा जो कलर आहे, थांब या ठिकाणी, थांब थोडा थांब.
काढायचंय.
हा ऑफ व्हाईट हा कलर जो आहे, ऑफ व्हाईट ऑफ व्हाईट आणि हे लाईट पिंक, तर अशा प्रकारे हे कॉम्बिनेशनचा हा ड्रेस घेतलेला आहे. आणि ह्या ठिकाणी अगदी ह्याला मॅचिंग असं हे आपण बघू शकाल की बलून्स हे व्हाईट आणि लाईट पिंक अशा प्रकारचे हे बलून्स पण या ठिकाणी आहेत. आता ह्या ठिकाणी हे आम्ही समोर लावणार आहोत, तर त्या दृष्टीने ह्या ठिकाणी सर्व काही काम चालू आहे. आरोहीची मम्मी ह्या ठिकाणी हॅपी बर्थडे ह्याचा एक सिम्बॉल या ठिकाणी तयार करत आहे. बाकीची प्रिपरेशन आवरावरी सुरू आहे. हे आहे आमचं पिल्लू म्हणजे प्रणाली, आणि हे आहे Prapti. Prapti, how are you? तू कशी आहेस प्राप्ती? छान आहेस ना? आज कोणाचा बर्थडे आहे प्राप्ती?
माझ्या बहिणीचा.
अरे बापरे, <laughs> माझ्या बहिणीचा. तर हे माझ्या लहान भावाची मुलगी आहे प्रणाली, आणि ही आहे प्राप्ती. खूपच छान सुंदर असे नाव दोघीचे आहेत, प्राप्ती, ही प्राप्ती आणि ही प्रणाली. प्रणाली, बर्थडे कोणाचा आहे?
हॅलो.
हा, तुझी तुझी बहीण आहे नाहीये?
हा,
तुझी सिस्टर आहे ना? सिस्टर, बहीण आहे ना, मोठी बहीण? हा, तर बहिणीचा हा बर्थडे आज साजरा होत आहे.
मग येते का घराकडे? सांगायची गरज आहे.
आणि ह्या ठिकाणी रेणुकाची ही बहीण आहे कल्पना.
काय म्हणलं, पाहुण्यासारखं सांगण्याची गरज लागली.
कल्पना उर्फ प्रज्ञा हे सुद्धा या ठिकाणी हे सर्व डेकोरेशन करायला हेल्प करत आहेत.
मम्मीला तुला सांगायची गरज लागणार आहे का काय विचारावं. हा
तर अशा प्रकारचं हे Birthday celebration आता आमच्या या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत.
अगं मी माझ्या गोंधळातच आहे अजून, म्हणून म्हटलं तुम्ही तुमच्या पोरात किती असं सावकाश जाता त्यांनी साडेआठ
तर आणखी बरेच आपल्या घरगुती आपल्याला हे करायचं ठरवलेलं आहे.
कसं होईल आरूचा बर्थडे प्राप्ती नाही आरूचा.
तर सर्व घरगुतीच लोक या ठिकाणी येणार आहेत. तर मित्रांनो, आता हे पण ह्या ठिकाणी लावणं लावायचं आहे. हे ओरडायचं नाही अजिबात, अजिबात नाही ओरडायचं.
अगं टेप कुठे? मला काय माहिती तू टेप कुठे ठेवली तुझी? टेप जे आहे गोंधळ चाललंय टेप
आपली दहा बाराची हे रूम आहे, वन रूम किचन आपला असं आहे, रेंटचं आहे. तर या ठिकाणी आपण छोटासा सेलिब्रेशन होत आहे. फुटला फुगा, फुटला फुटला ना फुगा. अतिशय सुंदर प्रकारची सजावट या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, बर्थ बर्थडे हा साडेआठला सेलिब्रेशन होत आहे.
वरती करणं सेम
थोडासा उशीर झालेला आहे बाकीच्या हे सर्व तयारी करायला. काय रे प्राप्ती, काय झालं?
जयला बोलले जयला बोलले की तुला सांगायची गरज आहे का घरचे असं तर हा नाही ग काकू येते ना.
हम्म हम्म हा हम्म हम्म. आता या ठिकाणी बलून सर्व डेकोरेशन <laughs> करण्यात चालू आहे, परंतु ऍडजस्ट होत नाहीये, कारण खूप मोठ्या जवळपास हे सात सात बलूनचा असा एक एक असा ह्याने ग्रुप बनवलाय.
झाले इकडे
हे बघा, एकूण सात, त्याच्यामुळे ते वरती ऍडजस्ट होत नाही बरोबर. हे तीन अन हे चार अन दोन सहा, मग या ठिकाणी सहाचा ग्रुप बनवलाय, सहा सहा, याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय.
जर डबल टेप झाला
वरती त्याला चिटकवताना प्रॉब्लेम होतोय.
काढा शोल्डरला एक लावलं ही लावा, हे काढून लाव ताई, हे घे काढा.
सजावट चालू आहे,
दोन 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 ए काढ ना, घालू नकोस थांब.
काही गेस्ट अजून यायचे बाकी आहेत. प्राप्ती, काय करतेस बाळा? हम्म हा काय करतेस?
त्याला वर मी
आणि या ठिकाणी डेकोरेशनचं अजून काम चालू आहे. छोट्याशा घरामध्ये हा आनंद निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे वाढदिवसाच्या माध्यमातून. या लहान मुलांचा वाढदिवस हा त्यांना एक आनंद देऊन जातो. त्यांच्याबरोबर इतर सर्व आपल्या कुटुंबासोबतच इतर सर्व नातेवाईकांना देखील हा आनंदी क्षण असतो आणि नातेवाईक सर्व आपल्या या आनंदामध्ये सहभागी होतात. म्हणून हा वाढदिवस बर्थडे सेलिब्रेशन अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता बऱ्यापैकी सर्व काही होत आलेलं आहे हे, आणि साडेआठ देखील टायमिंग होत आलेलं आहे, जवळपास टायमिंग आता झालेला आहे. तर आपला टाइम ठरलेला आहे साडेआठला सर्व पाहुणे गेस्ट त्या ठिकाणी येतील आणि हा बर्थडे सेलिब्रेशन होईल. या ठिकाणी आरोही बसले बसलेले आहे. काय करते आरोही?
तू ना त्यांना
या ठिकाणी ही सजावट ही आता अजून चालूच आहे. टाइम देखील होऊन गेला साडेआठचा. खूपच सुंदर अशी सजावट केलेलं आहे प्रियंकाने. अतिशय कल्पना कल्पना लागते ह्याला सर्व सजावट करायला, पण डेकोरेशन करायला. तर बघा ह्या ठिकाणी खूपच छान अंतिम टप्प्यात आलेलं आहे, सर्व काही झालेलं आहे आता. आणि आता एक शेवटच्या एक दहा मिनिटात सर्व काही पूर्ण तयार होईल. डेकोरेशन खूपच सुंदर असं केलेलं आहे प्रियंकाने. हे बघा, खूपच बघण्यासारखं झालेलं आहे. डेकोरेशन करण्यामध्ये प्रियंका स्पेशल आहे, तिला खूप आवड आहे डेकोरेशन करण्याची.
सगळ्यांनी मेहनत केलेली, मी फक्त येऊन हात धुवून घेतलेली आहे बस, बाकी काही नाही.
नाही, सर्वांचा हातभार अतिशय आवश्यक असतो, तरच आनंद निर्माण होतो. तर ह्या ठिकाणी सर्वांचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे.
ह्याची हवा भरायची आहे.
Aarohi, how do you feeling? Fine? Do you enjoy? हा, अरे बापरे, <laughs> काही फुगे फुटत आहेत मित्रांनो. तर आरोही, हा तुझा कितवा बर्थडे आहे? हा बर्थडे कितवा आहे? सातवा, सेवन ना, सेवन. तर हा सातवा बर्थडे या ठिकाणी सेलिब्रेट होत आहे. खूपच छान एन्जॉयमेंट किंवा आनंद या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मित्रांनो, बर्थडेचा हा हा डेकोरेशन झालेला आहे, खूपच छान सुंदर दिसतोय, तुम्ही बघू शकताय.
फक्त एवढं लिप बाम असेल तोंड धु.
हे बघा, या ठिकाणी प्राप्ती बसलेली आहे आणि ही आरोही. ठिकाणी आरोहीचा मेकअप होत आहे, फारच सुंदर असा मेकअप होतोय. आणि रेणुका या ठिकाणी सर्व क्लीन करत आहे. थोडा हसके. हम्म. हम्म. खूपच छान.